नमस्कार. राकेशला साफ तोडून मोडून टाकण्याचा प्लॅन अर्णवने त्याच्या मामासकट बनवलेला असतो. त्यावर आता अर्णव म्हणत असतो, वाह मामा, मानलं तुला, शेवटी तू काट्याने काटा काढायचं ठरवलंयस. त्यावर आता हा जो अर्णवचा मामा म्हणत असतो, अरे पुतण्या, ॲक्च्युली तुला माहिती नाही आहे लहानपणी किती ॲक्टिव्ह होतो मी आणि मी कोणालाच कधी सोडायचो नाही. आता फक्त थोडासा ढिला पडलोय, पण तसाही अजून नरम नाही आहे मी. माझ्या मनात आलं ना तर चार चौघांना एका वेळी तोडून काढू शकतो. हा राकेश काय चीज आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, मामा ते सगळं ठीक आहे, पण तरीही आपल्याला सावध राहायला पाहिजे, नाहीतर हा राकेश कधी काय करेल सांगता येत नाही. काय ना आपली बाजू पडती आहे, त्यामुळे हा त्याचा फायदा घेतोय. त्यावर आता अर्णवचा मामा म्हणत असतो, काही होऊ दे रे, मी या राकेशला आता पुन्हा आपल्या घरामध्ये घुसू देणार नाही आणि बघ त्याची कशी वरात काढत होती. त्यावर अर्णव म्हणत असतो, त्याआधी आपल्याला त्याच्या विरोधात पुरावा आणावा लागेल. एकदा का आपण तो पुरावा आणला ना तर आपल्याला खात्रीशीर सगळ्यांना सांगता येईल की हाच तो नालायक व्यक्ती आहे. असं म्हणताच आता थेट सगळं काही स्पष्ट होईल हे कळल्यावर मागच्या बाजूने आता राकेश पळायचा विचार करत असतो. त्याला कळून चुकलेलं असतं, चुकूनही आपण यांच्या हाती लागलो तर आपलं काही खरं नाही. त्यामुळे राकेश पळत असताना ईश्वरी पाहते आणि ईश्वरी म्हणत असते, राकेशजी कुठे पळताय तुम्ही आणि तुम्हाला मी सहजासहजी पळून देईन का? त्यावर राकेश आता म्हणत असतो, ईश्वरीजी माझ्या वाटेमध्ये येऊ नका, नाहीतर खूप भारी पडेल तुम्हाला. त्यावर ईश्वरी म्हणत असते, राकेशजी अहो तुम्हाला असं का वाटतंय की मी तुम्हाला घाबरेन? अहो तुमच्यासारख्या शैतानांना मी घाबरत नाही तर पुरून उरते. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, फिल्मी डायलॉग मारणं बंद करा. फिल्मी लाईफ आणि रिअल लाईफ याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. तुम्हाला फिल्मी लाईनबद्दल काय माहिती आहे हो, एवढं बोलताय तुम्ही? त्यावर आता काय माहिती आहे हे स्पष्टपणे सांगण्यापेक्षा करून दाखवणं त्यांना खूपच गरजेचं वाटतं. आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता सगळं काही आपल्याच बाजूने होणार आहे असं आता थेट अंजलीला वाटत असतं. आणि अंजलीने ईश्वरीला म्हटलेलं असतं, ईशू मला काय ते क्लिअर सांग, नक्की काय चाललंय राकेशजींचं? त्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई असं का विचारताय तुम्ही आणि मला काय माहिती तुम्हाला नेमकं काय विचारायचं आहे? त्यावर आता ईश्वरीला अंजली पुढचं काही म्हणत नसते, कारण अंजली स्वतःशी बोलत असते, ही ईश्वरी माझ्यापासून काहीतरी लपवते, पण हरकत नाही, लपवू दे, शेवटी मीही तिची ताईच आहे, तिच्याकडनं नाय बदवून घेतलं तर नावाची मी अंजली नाही, असं बोलून अंजली स्वतःशी पुढे बोलत असते.
नमस्कार. ईश्वरी अर्णवला जिलेबी भरवत असते. आता हे लांबून राकेशने पाहिलेलं असतं आणि राकेश स्वतःशी बोलत असतो, नाही ईश्वरी, अजिबात नाही, हे तू नाही करू शकत, कारण तू माझी आहेस. तू फक्त जिलेबी मला भरवू शकतेस, या अर्णवला नाही. आणि लगेचच आता ईश्वरी ती जिलेबी अर्णवच्या तोंडात भरवणारच असते. त्याच वेळेला तिथे धडपड करत राकेश आलेला असतो आणि त्याने ती ईश्वरीच्या हातातली जिलेबी स्वतः खाऊन घेतलेली असते. आता हे सगळेच जण पाहतात आणि एकदम अवाक होतात. त्याच वेळेला आता बहुतेकांना असं वाटतं की बहुतेक राकेश यांचा पाय धडपडला असावा आणि ते तिथे पडत असताना क्वचितच बहुतेक ती जिलेबी घशात गेली असावी. अशातच आता ईश्वरीला तर कळतं की या नालायक माणसाने हे मुद्दामून केलं आहे. आणि लगेचच आता राकेश म्हणत असतो, I am so sorry ईश्वरीजी, हे सगळं चुकून घडलंय. त्यावर लगेचच आता ईश्वरी काही बोलत नसते, कारण समोरच अंजली असते. आता अंजली बोलत असते, काय हो तुम्ही असे कसे धडपडलात तुम्ही, तुम्हाला कुठे लागलं तर नाही ना? आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, नाही राणी सरकार, अहो असं कसं लागेल, तुम्ही असताना लागू शकता काय मला? त्यावर लगेचच आता राकेशला उठवायला या अर्णवने अजिबातच मदत केली नसल्यामुळे आता अंजलीच्या मनात थोडंसं काहीतरी वेगळं आलेलं असतं. अंजली म्हणत असते, आज पहिल्यांदाच चिंटूने यांना सपोर्ट नाही केला, नाहीतर नेहमी चिंटू यांच्या बाबतीत चांगलंच काहीतरी बोलतो. अशातच आता थेट अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरी नो प्रॉब्लेम, दुसरी जिलेबी घे, ती भरव मला. आता हे वाक्य ऐकल्यावर राकेश लगेचच बोलत असतो, यांचं तर अति होत आहे, आता जिलेबी मीच खाणार, असं म्हणत पुन्हा एकदा राकेश म्हणत असतो, थांबा ईश्वरीजी, ॲक्च्युअलमध्ये जिलेबी भरवण्याची पण एक पद्धत असते, ती पद्धत आधी समजून घ्या. आणि अशातच आता ईश्वरीला नाईलाजास्तव जिलेबी धरावी लागते आणि लगेचच आता अर्णवच्या जागी येऊन राकेश म्हणत असतो, हे बघा अर्णव साहेब, असं बसायचं आणि ऐश्वर्यजी आणा इकडे जिलेबी. आणि अशातच आता ईश्वरीने जिलेबी धरलेली असते. लगेचच राकेश तिथपर्यंत जातो आणि ती जिलेबी खातो आणि म्हणत असतो, जिलेबीत जेवढा गोडवा नाही तेवढा तुझ्या बोटांमध्ये गोडवा आहे, असं बोलून आता राकेशने ईश्वरीला लाजवलेलं असतं.
अशातच आता अर्णव म्हणत असतो, लवकरच तुला नाय फटके दिले ना तर नावाचा मी अर्णव नाही. आणि अशातच आता शेवटी राकेशला सगळं काही कळून चुकलेलं असतं की इथे आपण जास्त शहाणपणा केला तर आपल्याला कुदवण्यात येईल. तरीही राकेश आता तिथे उभा राहून ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरीजी खरंच आज खूप समाधान वाटलं मला, तुमच्या हाताने तुम्ही मला जिलेबी खाऊ घातली. आणि दुसरी गोष्ट, आपल्या घरातील सगळ्या लोकांच्या विरोधात जाऊन मी तुम्हाला सपोर्ट केला. त्यावर लगेचच आता डॉक्टर ॲच्युरोपॅथी म्हणत असतात, कसला सपोर्ट? त्यावर ईश्वरी म्हणत असते, सपोर्ट बिपोर्ट काय नाही, हे राकेशजी माझ्या आणि माझ्या कुटुंबाला त्रास देत आहेत. त्यावर आता राकेशजीच्या बाबतीत आपण नेहमी अग्रेसर राहू असं म्हणत सगळं काही संपवलेलं असतं. अशातच आपण पाहतोय आता ईश्वरीला त्रास देण्यासाठी राकेश तिच्या बेडरूममध्ये येतो आणि लगेचच आता बोलू लागतो, काय गे ईश्वरी, काय चालवलेस तू? माझ्याशिवाय तू राहूच कशी शकतेस? त्यावर ईश्वरी म्हणत असते, गप्प बस नालायका, काही काय बोलतोयस तू, कोण लागून कोण गेलास तू एवढा? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, असं काय करतेस, मी तुझा जीवनसाथी आहे, तुझा हमसफर, प्रत्येक वेळी मी तुझ्या संकटांवर मात करण्यासाठी धावून आलोय, मग त्याचा काहीतरी मोबदला मला मिळायला हवा की नाही? त्यावर लगेचच आता मागच्या बाबतचा सगळा नमुना तुम्हाला देण्यात येईल असं मत व्यक्त करताच समोरचे लोक म्हणत असतात, ठीक आहे, आपण सगळं मॅनेज करून घेऊ. आणि शेवटी यांनी स्वतःच्या पद्धतीने आता राकेशला घराबाहेर काढायचं ठरवलेलं असतं. पण त्यात ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, ईश्वरी मला नाही वाटत.
तो मी केला. अर्णव किती मिनिटं झालाय? तो बदलावा लागेल, तो थोडासा पुढे बदलावा लागेल.
तू मला सांगितलं होतंस मी ते 4 करून हा 5वा तडमडतोय, 10 मिनिटं आधी विचार करून करतोय.